कोटलिंगनाथाच्या पालखीचं चांग भले, नाथाच्या घोड्याचं चांग भले. जे ऊर्जा मी तुम्हाला याआधी चमत्कार म्हणून दाखवलेली आहे ती आज मी या नाथसाहेबाच्या यात्रेच्या दिवशी समक्ष दाखवत आहे. कोटलिंगनाथाच्या पालखीचं चांग भले, कोटलिंगनाथाच्या घोड्याचं चांग भले. या मंदिरातील घंटा आपोआप हलणं याला मी चमत्काराची उपमा देत आहे. या एका घंटेचं वजन वीस ते पंचवीस किलो आहे. नाथाच्या पालखीचं चांग भले, नाथाच्या घोड्याचं चांग भले असते. नाथाच्या पालखीचं चांग भले, कोटलिंगनाथाच्या घोड्याचं चांग भले, कोटलिंगनाथाच्या पालखीचं चांग भले, नाथाच्या घोड्याचं चांग भले, नाथाच्या पालखीचं चांग भले, नाथाच्या छबिन्याचं चांग भले, नाथाच्या घोड्याचं चांग भले, नाथाच्या छबिन्याचं चांग भले.